नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, श्रीलंकेचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून डॅश डॅश हे निवडून आले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अनुरा कुमारा दिसानायके. श्रीलंका या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून कोण निवडून आले आहेत? अनुरा कुमारा दिसानायके हे श्रीलंकेचे पहिले मार्क्सवादी राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आणि श्रीलंकेचे हे एकूण नवव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. बघा, कितव्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत? नवव्या क्रमांकाचे. यांचा पक्ष आहे जनता विमुक्ती पेरामुना. यांनी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पराभव केलेला आहे साजिद प्रेमदासा यांचा. यांच्या अगोदर श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष होते रानिल विक्रमसिंघे आणि पंतप्रधान होते दिनेश गुणवर्धने. मात्र यांच्या पक्षाचा पराभव झाल्यानंतर यांनी नुकतंच आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देखील दिलेला आहे. कोण? दिनेश गुणवर्धने यांनी. आणि त्यामुळे श्रीलंकेचे पंतप्रधान हे जे पद आहे तर ते सध्या रिक्त आहे. आता आपण श्रीलंका या देशाबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. श्रीलंका या देशाचं जुनं नाव होतं सिलोन. श्रीलंका या देशाची प्रशासकीय राजधानी आहे जयवर्धनपूर कोट्टे आणि आर्थिक राजधानी आहे कोलंबो. श्रीलंका या देशाचं राष्ट्रीय चलन आहे श्रीलंकी रुपया. श्रीलंका या देशाचे सरन्यायाधीश आहे सध्या जयंता जयसूर्या आणि यांनीच अनुरा कुमारा दिसानायक यांना राष्ट्राध्यक्षपदाची शपथ दिलेली आहे. बघा, कोण? सरन्यायाधीश जयंता जयसूर्या यांनी. श्रीलंका आणि भारताच्या दक्षिण किनाऱ्यादरम्यान एकतीस किलोमीटर रुंद अशी पालकची सामुद्रधुनी आहे बघा. आणि याच पालकची सामुद्रधुनी आणि मन्नारचं जे आखात आहे तर त्यांनी तयार झालेल्या समुद्राच्या अरुंद वाहिन्यांनी श्रीलंकेला भारतापासून विभक्त केलेलं आहे. प्रश्न क्रमांक दोन, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीसचा प्रतिष्ठित ताज डॅश डॅश यांनी जिंकला आहे. उत्तर आहे रिया सिंघा. मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीसचा प्रतिष्ठित ताज कोण जिंकलेला आहे? रिया सिंघा यांनी जिंकलेला आहे. बघा, ही स्पर्धा राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या स्पर्धेचा किताब पटकावलेला आहे रिया सिंघा यांनी. आणि रिया सिंघा यांच्या विजयामुळेच आता आपल्या भारताचं मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीसमध्ये या प्रतिनिधित्व करणार आहेत. मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस ही जी स्पर्धा आहे तर ती मेक्सिकोमध्ये आयोजित केली जाणार आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्याबद्दल काही थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब पटकावलेला आहे अनिवासी भारतीय अमेरिकन ध्रुवी पटेल यांनी. याबद्दल आपण कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिलेलीच आहे. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब पटकावलेला आहे झेक प्रजासत्ताकच्या क्रिस्टिना पिस्कोवा यांनी. मिस पिंक नेपाळ दोन हजार चोवीसचा किताब पटकावलेला आहे अनमोल रॉय यांनी. आणि Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीसचा किताब पटकावलेला आपल्या नाशिकच्या नंदिनी राजपूत यांनी.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. राज्यातील डॅश डॅश समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ब्राह्मण. आपल्या महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय आपल्या राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि यासोबतच राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा देखील निर्णय आपल्या राज्य सरकारने नुकतंच घेतलेला आहे. त्याबरोबरच आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये मातंग समाजाच्या विकासासाठी नुकतंच आर टी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे बघा. याचा फुलफॉर्म होतो अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था. त्यासोबतच आपल्या महाराष्ट्र राज्यामधील जे अल्पसंख्याक समाज आहे, मुस्लिम, जैन, बुद्ध, ज्यू, शीख आणि पारसी यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी मार्टी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. मार्टी या संस्थेचा फुलफॉर्म होतो Minority Research and Training Institute, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था. त्यासोबतच आपल्या महाराष्ट्र राज्यामधील मराठा आणि कुणबी मराठा समाजासाठी सारथी ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे बघा. सारथी या संस्थेचा फुलफॉर्म होतो Institute Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute. आपल्या महाराष्ट्र राज्यातील एस सी समाजासाठी बार्टी ही संस्था आहे. त्याबरोबरच आपल्या राज्यातील ओबीसी समाजासाठी महाज्योती नावाची एक संस्था आहे बघा. प्रश्न क्रमांक चार, चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचे विजेतेपद डॅश डॅशने पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पंजाब. चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चषक दोन हजार चोवीस स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावलेलं आहे? तर पंजाब राज्याने पटकावलेलं आहे बघा. पंजाब राज्याने उत्तर प्रदेश राज्याचा पराभव करून हे विजेतेपद पटकावलेलं आहे. म्हणजे या स्पर्धेमध्ये उपविजेता राहिलेला आहे उत्तर प्रदेश. या स्पर्धेचा अंतिम सामना पंजाबमधील जालंधर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या स्पर्धेमध्ये एकूण एकोणतीस संघ सहभागी झालेले होते. आता आपण आपल्या भारतीय हॉकीबद्दल काही माहिती पाहूयात, म्हणजे हॉकी इंडियाबद्दल आपण थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. हॉकी इंडियाची स्थापना वीस मे दोन हजार नऊ रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि सध्या हॉकी इंडियाचे अध्यक्ष आहेत दिलीप तिर्की, तर सी ई ओ आहेत एलेना नॉर्मन. सध्या आपल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचे प्रशिक्षक आहेत दक्षिण आफ्रिकेचे क्रेग फुलटन, तर भारतीय महिला हॉकी टीमचे कोच म्हणजेच प्रशिक्षक आहेत सध्या हरिंद्र सिंह. आपल्या भारतीय ज्युनियर हॉकी टीमचे कोच नुकतंच बनलेले आहेत बघा पी आर श्रीजेश. प्रश्न क्रमांक पाच, चारशे आंतरराष्ट्रीय विकेट्स पूर्ण करणारा डॅश डॅश हा दहावा भारतीय गोलंदाज ठरला आहे. उत्तर आहे जसप्रीत बुमराह. चारशे आंतरराष्ट्रीय विकेट्स पूर्ण करणारा दहावा भारतीय गोलंदाज कोण ठरलेला आहे? जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह यांनी ही कामगिरी चेन्नई या ठिकाणच्या बांगलादेश विरुद्धच्या कसोटी मॅचमध्ये केलेली आहे. जसप्रीत बुमराह यांच्या नावावरती सध्या एकशे शहाण्णव आंतरराष्ट्रीय मॅचमध्ये चारशे एक विकेट्स आहेत.
आपल्या भारतासाठी सर्वाधिक आंतरराष्ट्रीय विकेट्स घेण्याचा रेकॉर्ड अनिल कुंबळे यांच्या नावावरती आहे. अनिल कुंबळे यांनी एक नऊशे त्रेपन्न आंतरराष्ट्रीय विकेट्स घेतलेले आहेत. भारतासाठी सर्वाधिक आंतरराष्ट्रीय विकेट्स घेण्याच्या बाबतीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहेत सध्या आर अश्विन. आर अश्विन यांच्या नावावरती सातशे चौवेचाळीस विकेट्स आहेत. तर भारतासाठी सर्वाधिक आंतरराष्ट्रीय विकेट्स घेण्याच्या बाबतीमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती आहेत हरभजन सिंग. हरभजन सिंग यांच्या नावावरती सातशे सात विकेट्स आहेत. किती? सातशे सात. यासोबतच आपल्या भारताच्या आर अश्विनने कसोटी इतिहासामध्ये सर्वाधिक फाईव्ह विकेट हॉल घेण्याच्या बाबतीमध्ये ऑस्ट्रेलियाच्या सेन वॉर्नची बराबरी केलेली आहे. बघा, आपल्या भारताच्या आर अश्विन यांनी सदोतीस वेळा कसोटी क्रिकेटमध्ये फाईव्ह विकेट हॉल घेण्याचा रेकॉर्ड केलेला आहे आणि त्यांनी ऑस्ट्रेलियाच्या सेन वॉर्नची बराबरी केलेली आहे. कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये सर्वाधिक वेळा फाईव्ह विकेट हॉल घेण्याचा रेकॉर्ड श्रीलंकेच्या मुथय्या मुरलीधरन यांच्या नावावरती आहे, सदुसष्ट वेळा. यासोबतच आपल्या भारताच्या आर अश्विन यांनी आणखीन एक रेकॉर्ड मोडलेला आहे. सर्वाधिक वेळा कसोटी मालिकावीर म्हणून सचिन तेंडुलकर यांचा रेकॉर्ड मोडलेला आहे. कोण? आर अश्विन यांनी. आर अश्विन कसोटी क्रिकेटमध्ये वीस वेळा मालिकावीर ठरलेले आहेत. तर हा रेकॉर्ड अगोदर कोणाच्या नावावरती होता? सचिन तेंडुलकर यांच्या नावावरती. सचिन तेंडुलकर कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये एकोणीस वेळा मालिकावीरचा पुरस्कार त्यांनी मिळवलेला होता. प्रश्न क्रमांक सहा, मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर प्रसाद कारंडे. मुंबई विद्यापीठाच्या कुलसचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? डॉक्टर प्रसाद कारंडे यांची. सर चार्ल्स वूडच्या अठराशे चौपन्नच्या शिक्षणविषयक खलित्यानुसार अठरा जुलै अठराशे सत्तावन्न रोजी डॉक्टर जॉन विल्सन यांनी या मुंबई विद्यापीठाची स्थापना केलेली होती. कधी? अठरा जुलै अठराशे सत्तावन्न रोजी. कोण स्थापना केलेली होती? डॉक्टर जॉन विल्सन यांनी. सध्या मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आहेत रवींद्र कुलकर्णी आणि नुकतंच कुलसचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे डॉक्टर प्रसाद कारंडे यांची. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये नाशिक येथील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कुलगुरुपदी आहेत सध्या डॉक्टर संजीव सोनवणे, तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत सध्या डॉक्टर सुरेश गोसावी. प्रश्न क्रमांक सात, जगातील पहिला कुष्ठरोग मुक्त देश डॅश डॅश हा ठरला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, जॉर्डन. जगातील पहिला कुष्ठरोग मुक्त देश कोणता ठरलेला आहे? तर जॉर्डन हा देश ठरलेला आहे. बघा, ही घोषणा जी आहे तर ती नुकतंच जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओने केलेली आहे. कारण या ठिकाणी वीस वर्षाहून अधिक काळापासून कोणताच कुष्ठरोगाचा रुग्ण आढळून आलेला नाही. कुष्ठरोग हा संसर्गजन्य रोग आहे. मायकोबॅक्टेरियम लेप्री नावाच्या जीवाणूमुळे हा रोग होतो. कुष्ठरोगाला हॅन्सन रोग म्हणून देखील ओळखलं जातं. बघा, का तर याचा शोध जो आहे या जीवाणूचा मायकोबॅक्टेरियम लेप्री, तर तो हॅन्सन या शास्त्रज्ञांनी लावलेला होता आणि म्हणून या रोगाला हॅन्सन रोग म्हणून देखील ओळखलं जातं. आता जॉर्डन या देशाबद्दल आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती पाहिलेली होती. जॉर्डन या देशाची राजधानी आहे अम्मान. जॉर्डन या देशाचे सम्राट आहेत सध्या राजा अब्दुल्ला द्वितीय आणि नवीन पंतप्रधान बनलेले आहेत नुकतंच जाफर हसन. जॉर्डन या देशाचं राष्ट्रीय चलन आहे दिनार.
प्रश्न क्रमांक आठ, भारतीय राष्ट्रीय रायफल संघटनेचे नवे अध्यक्ष डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, कलिकेश सिंह देव. भारतीय राष्ट्रीय रायफल संघटनेचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? कलिकेश सिंह देव यांनी या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पराभव केलेला आहे व्ही के धाल यांचा. आणि कलिकेश सिंह देव यांच्या अगोदर या भारतीय राष्ट्रीय रायफल संघटनेचे अध्यक्ष होते राणिंदर सिंग. भारतीय राष्ट्रीय रायफल संघटनेची स्थापना सतरा एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत नुकतंच कपिल देव आणि प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे महासंचालक बनलेले आहेत धीरेंद्र ओझा. प्रश्न क्रमांक नऊ, तुर्कस्तान देशातील भारताचे राजदूत म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती झाली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, मुक्तेश कुमार परदेशी. तुर्कस्तान देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मुक्तेश कुमार परदेशी यांची. तुर्कस्तान या देशाची राजधानी आहे अंकारा. मात्र तुर्कस्तान या देशामधील सर्वात मोठं शहर आहे इस्तंबूल. तुर्कस्तान या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत सध्या अब्दुल्ला गुल आणि पंतप्रधान आहेत रेजेप तय्यिप एर्दोगान. तुर्किस्तान या देशाचं राष्ट्रीय चलन आहे लिरा. यावरती तुम्हाला बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे बघा. तुर्कस्तान या देशाचं राष्ट्रीय चलन कोणतं आहे? तर लिरा आहे. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये अमेरिकेतील भारताचे नवीन राजदूत म्हणून नुकतंच विनय मोहन क्वात्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सुभाष प्रसाद गुप्ता यांची सुरिनाम देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर सुहेल एजाज खान यांची येमेन देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, राज्यातील ग्रामसेवक पदाचं नाव बदलून डॅश डॅश असे करण्यात आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, ग्रामविकास अधिकारी. आपल्या महाराष्ट्र राज्यामधील ग्रामसेवक हे जे पद होतं तर या पदाचं नवीन नामकरण ग्रामविकास अधिकारी असं करण्यात आलेलं आहे. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत गिरीश महाजन. यासोबतच आपल्या राज्यातील सरपंच आणि उपसरपंचांच्या वेतनामध्ये दुप्पट वाढ देखील करण्यात आलेली आहे बघा. सरपंचांना लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार दरमहा सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये असं वेतन करण्यात आलेलं आहे. हे जे वेतन होतं ते अगोदर लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार तीन हजार रुपये, चार हजार रुपये आणि पाच हजार रुपये होतं. ते वाढवून किती करण्यात आलेलं आहे? सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये. यासोबतच उपसरपंचाचं लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार दरमहा वेतन करण्यात आलेलं आहे दोन हजार रुपये, तीन हजार रुपये आणि चार हजार रुपये. या अगोदर उपसरपंचाचं लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार वेतन जे होतं तर ते एक हजार रुपये, दीड हजार रुपये आणि दोन हजार रुपये होतं. ते वाढवून किती करण्यात आलेलं आहे? तर चार हजार रुपये आणि सरपंचाचं पाच हजारावरून वाढवून दहा हजार करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण ग्रामपंचायती आहेत सध्या सत्तावीस हजार नऊशे त्रेचाळीस.
प्रश्न क्रमांक अकरा, केरळ उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती नितीन जमादार. केंद्राने नुकतंच आपल्या देशातील आठ उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायाधीशाच्या नियुक्त्या केलेल्या आहेत बघा. यामध्ये केरळ उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती नितीन मधुकर जमादार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मद्रास उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती के आर श्रीराम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती मनमोहन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती राजीव शकधर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. झारखंड उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती एम एस रामचंद्र राव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती सुरेश कुमार कैत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जम्मू काश्मीर आणि लडाख लडाख केंद्रशासित प्रदेशाच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती तासी राबस्थान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे बघा. तर मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती इंद्रप्रसन्न मुखर्जी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, दरवर्षी जागतिक नदी दिन डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चोवीस सप्टेंबर. चोवीस सप्टेंबर हा दिवस दरवर्षी जागतिक नदी दिन म्हणून साजरा केला जातो. पहिला जागतिक नदी दिन जो आहे तो चोवीस सप्टेंबर दोन हजार पाच रोजी साजरा करण्यात आलेला होता आणि दोन हजार चोवीसला जो आपण जागतिक नदी दिन साजरा केलेला आहे तर या दिवसाची थीम आहे वॉटरवेज ऑफ लाईफ. एकवीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून साजरा केला जातो. बावीस सप्टेंबर हा दिवस जागतिक गेंडा दिन म्हणून साजरा केला जातो. तर तेवीस सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. भारतीय वायुदलाचे अठ्ठावीसाव्या क्रमांकाचे प्रमुख डॅश डॅश हे बनले आहेत. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.